Hi guys, welcome to my channel. आता साधनाने नाश्त्याला पुऱ्या केलेल्या आहेत आणि आदित्य, प्रेरणा आणि कदम भारत मग ते कावळचं औषध आणायला गेलेत वाडीमध्ये. चला म्हटलं आता साधनाने पुऱ्या केल्या आहेत, चला आपण नाश्ता करायला जाऊया, कारण की थोडंसं मा रामेश्वराचं मंदिर आहे, आम्हाला तिकडे जायचं आहे पा जरा दर्शन घ्यायला. आणि मग मग काय आपली रोजचीच कामं, कपडे वगैरे धुणं. चला तुम्हाला दाखव दाखवते. तर मी चहा घेतला आहे, सो मी चहा घेतलेला आहे आणि आता नाश्ता करणार. बघू दे पुरी. साधना पुरी छान झाली ग. काय लागलं ते गव्हाची तर पुरी नाही वाटत.
थोडं वड्याचं पीठ होतं, तांदळाचं,
आणि
गव्हाचं थोडंसं टाकलं, असं करून ते पीठ मग
अच्छा, मग सगळे पीठ मिक्स करून पुऱ्या बनवलेल्या आहेत एकदम मस्त.
मिक्स करून
आणि थोडा हळद टाकल्यामुळे त्याला थोडा वेगळा
हा, आणि थोडीशी हळद, मीठ,
हळद मीठ, त्यामुळे थोडासा कलर पण आला त्याला ना.
जरा ते डाळी सगळ्या प्रकारचे होते ना ते वड्याच्या पिठात, मुगा याची मुगाची, चण्याची, तांदळाचं पीठ, असं ते डाळी बनवलं.
हम्म, हम्म. अच्छा.
ते ता ते जरा वड्याचं पीठ होतं एक वाटी, त्याच्यात एक वाटी तांदळाचं पीठ घालून नंतर मग गव्हाचं एक पीठ, असं ते पीठ मळून ठेवलं सकाळी.
हम्म. हम्म. अच्छा, थोडं मळून ठेवलं का?
हां. हां, नरम होईपर्यंत दहा वीस मिनटं, म्हणजे जवळजवळ एक तास गेला त्याच्यात मला बाकीची तयारी करेपर्यंत.
हम्म. अच्छा.
नंतर बनवायला घेतलं.
हम्म. नाही, छान झालं मग मशीन.
मशनी करत आहे. चव कशी झाली आहे?
छान झाले, मस्त टेस्ट छान आहे त्याची. चला नाश्ता झाला, आता आपण थोडा किचन साफ करूया. जरा घाण झालं, चिकट झालं तेलकट तेलाने. येस.
तिकडे टाकलं प्लास्टिक. कोण पाहिजे? मी पाहिजे. आता वाटलं लावत नसेल तरी लावत आहे, वरच असेल. हम्म, तिकडे असेल ना, पण ते पाणी वर निघालं ना वरचा. हा, इकडे मग पोळी भाजायचं आहे ना. किचन क्लीन झालं. किचन क्लीन झाला. चला आता भारत साधनाने को हे आणले, कुळीत आणलेत. सो आम्ही आता कुळीत साफ करणार, मग भाजणार चुलीवर. हा, कारण गॅसवर नाही ते एवढे छान भाजता येत, पण चुलीवर छान भाजता येतात. आणि मग कुळीत साफ केल्यानंतर मग कुळीत भाजणार आणि मग जात्यावर भरडणार ते. पहिला आपण चाळून घेऊया थोडंसं. आता ह्याच्यात हे पाथरायचं. हे बघा, मला भेटायला वाडीतले लेडीज आलेत. हे बघा,
घाबरला मग. घाबरला मग घाबर
त्याच्यासोबत राहावा पण
दे पेला दे.
असं म्हणतो घाबरला.
सवय नाही
चहा घेणार तुम्ही?
आता सोबत आणला.
हो, तुम्ही घेणार का चहा भाऊ?
सोबत केला करून दिला.
तुम्ही?
सोबत करून दिला.
हा, सर्वांचे काय?
काल पण ऑपरेशन झालं.
हा.
काल लय ठणकत होता डोळा, काय माहित नाही. शिरगाव गेलो ना,
हा.
कधी केलास तुम्ही ऑपरेशन?
ड्रॉप टाकलेच नाही ना दोन दिवस.
हा हा.
मला भूक लागली.
चला बघूया साधना कुळीत भाजते. बघू कुळीत भाजते ना, ते झालं पाहिजे.
हम्म पोळीच वाजते, पोळी पीठ मस्त.
हम्म.
पहिले गीतं बोल.
मला वाटलं दाखला तुला.
हो वेली असं समजलं ना, ऐकला तो काका काका ना हे तर मग हे गेली आता जसं समजलं तर मग येऊ.
हे बघा कुणकेश्वराच्या जत्रेला चालल्यात आणि तयार मस्त होऊन जात दळतायत.
काय खाल्लं नाही. जा जमलास का उठ.
भारत तयार झाला.
अरे दुपारी पण घाबरला माझ्याकडून.
चला कोण कोण चाललंय जत्रेला? भारत, सिमरन, आदित्य, प्रेरणा हे चौघजण चालले. एकमेकाचा हात धरा जत्रेला.
कुठे चालले?
जत्रे
ऐका.
समावून जायचं, समावून यायचं.
पॅन्ट पॅन्ट पकडा सीधा.
कोणची?
हे इकडे ये ना, बायकोचं काम आदित्य करतोय भारतच्या.
ना काल शंभर रुपये रिक्षेक दिलास, दोनशे रुपये हे का दिलास ना, तीनशे काय उरले.
कधी? हा. का? माझे त्या दिवशी.
ए जा रे, हिला की संपले संपले बस लागायचं.
काय नाही कपड्यांचं घाण लागतं, बाकी काय नाही.
कुठे जायचं आपल्याला?
अगं इथे पाणी सोडून जात नाही, त्याच्या वरती हा भरपूर हा तुमका नाही ना जा मग चल.
काकांना पाठवू.
हा काजी होत ना आपले, म्हणजे बघितलास कधी?
हं. बघितलं,
हा तिकडे जाऊ खाया.
सड्यावर गेले आहे, सड्यावर गेलेली मी.
हा हा नाही
हं, चला जाऊया तिकडे, कुठे टाकी आहे पाण्याची तिकडे जाऊया पाणी सोडायला.
जाऊ वाट नाही ना. हो काका कुठे आहात?
हम्म.
केलं.
<laughs>
नको मी.
पाणी सोडायला चाललोय तांबड्यावर.
वाहून जाता. ही आमची जमीन, ही पाण्याची टाकी.
जमीन टाकी चला
ह्यो वाहून गेला.
नाही वाहून जातो.
हम्म.
हा चला मग, चला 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 जातो, वाहून जातो. जाऊ मी.
हम्म. पाणी सोडायला आलोय. साडेपाच साला पाणी सोडायचं आहे. भारत गेलाय कुणकेश्वर यात्रेला. मी पाणी सोडायला आणि साधना पाणी सोडायला आलोय. ही टाकी आहे निवायच्या घासात.
होय ना. हो किती घट केलं मी अजून वर.
पूर्ण ना अजून वर बघ आहे.
हा बरोबर, ओके ओके.
चालू झालं पाणी, पाणी चालू झालं. फोर्सने पाणी आलं.
सर्व
सुरी का
साधना आम्हाला आता कलिंगड कापून देते.
मी सरळ बसले घरी.
<laughs>
दे ते हं असं ठेवून.
हम्म.
साडे बस
तुम्ही गेलेलात ना ठासणीला मयुरीच्या?
हो हो गेलेले. हे बघा आमचं विहार आहे, बुद्ध विहार.
लवकर लावा, लवकर.
जरा गडबड होती त्यामुळं ब्लॉग काढायला मिळाला नाही. इथे कंटाळलेलं.
मला वाटलं तू जरी येशील नाही तर काहीतरी येशील.
मस्त. अरे माझा माझा आयडी कार्ड कुठे गेला? <laughs>